नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सनमडी आश्रमशाळेत विद्यार्थिनीवर अत्याचार, मुख्याध्यापकास अटक. पीडित अल्पवयीन मुलीच्या पालकांची तक्रार. उमदी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. सनमडी, तालुका जत येथील प्राथमिक आश्रमशाळेचा मुख्याध्यापक विनोद परसू जगधणे, वयवर्ष 52, यानं अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. याबाबतची फिर्याद पीडित मुलीच्या पालकांनी शनिवारी रात्री उशिरा उमदी पोलिसात दाखल केली आहे. पोलिसांनी संशयित जगधणे याच्यावर पोक्सोनुसार गुन्हा दाखल केलाय. तपास अधिकारी तथा सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे यांनी संशयितास तात्काळ अटक केली. त्यास आज रविवारी पोक्सो न्यायालयासमोर उभं केलं जाणार आहे. आश्रमशाळेतील अत्याचाराचा प्रकार 18 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास घडला. पीडित विद्यार्थिनीचा विनयभंग केल्यानंतर संशयितानं याबाबत कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकीही दिल्याचं फिर्यादीत नमूद आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नराधम मुख्याध्यापक विनोद जगधणे हा आश्रमशाळेत सुट्टी लागल्यानं बुधवारी पीडित अल्पवयीन विद्यार्थिनीस घरी सोडण्यासाठी गेला होता. यावेळी पालकांनी त्याला पीडित मुलीवरील अत्याचाराबाबत विचारणा केली. यानंतर त्यास बेदम चोप दिला. हा प्रकार चव्हाट्यावरती आल्यानंतर शुक्रवारी इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या संचालिका धनश्री भांबुरे यांनी तातडीनं आश्रमशाळेस भेट दिली. संबंधित शिक्षकांचे बंद खोलीत जबाब घेतले. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आमदार गोपीचंद पडळकर यांनीही नराधमावर कडक कारवाईच्या सूचना प्रशासन व पोलिसांना दिल्या. दरम्यान 4 ते 5 मुलींवर अत्याचार झाल्याची शंका उपस्थित करण्यात आली. सध्या शाळेला सुट्टी असल्यानं संबंधित मुलीच्या घरी जाऊन जबाब देण्यात आले. याबाबत धनश्री भांबुरे म्हणाल्या, सनमडी येथील घटनेची माहिती मिळताच आपण तातडीनं सर्व शिक्षक शिक्षिकांकडून माहिती घेतली. काही मुलींवर अत्याचार झाल्याची माहिती समोर आली आहे. त्याची खातरजमा केली जाते. सध्या शाळेला सुट्ट्या लागल्यानं मुली घरी गेल्या, त्यांना विश्वासात घेऊन जबाब नोंदवले जात आहेत. मान्यता नसताना विद्यार्थिनी निवासी कशा? शुक्रवारी प्रशासन व ग्रामस्थांच्या बैठकीत माजी पंचायत समिती सदस्य सुनील पवार यांनी 8वी ते 10वीच्या वर्गाची मान्यता नसताना विद्यार्थिनी निवासी कशा ठेवल्या याबाबत विचारणा संचालिका धनश्री भांबुरे यांनी केली. यावेळी त्यांनी असे करता येत नसल्याचं स्पष्ट केलं. 8वीच्या वर्गाची मान्यता असल्याचं संस्थाचालक सांगत आहेत, मात्र ही वस्तुस्थिती नाही. त्याची खातरजमा करावी. पोलिसांनी शाळा परिसरातील CCTVची तपासणी करावी, त्यानंतर नेमका प्रकार समोर येईल असं पवार म्हणाले. मुलींच्या जबाबानंतर वडिलांची मुख्याध्यापकाविरोधात तक्रार. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या पालकानं मुलीस संबंधित आश्रमशाळेत शिक्षणासाठी ठेवले, याचा गैरफायदा मुख्याध्यापकानं घेतल्याची तक्रार मुलीच्या पालकांनी केली आहे. पोलिसात तक्रार देण्यास अजूनही काही पालक धजावत नाहीयेत. दरम्यान काही अन्य विद्यार्थिनींवर अत्याचार झाले आहेत का, याचा कसून तपास पोलीस करत आहेत. असे काही प्रकार घडले असल्यास पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी केलं.